नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. शहरात सुटला सुसाट वाहनांचा पोळा. कुठलीही पार्किंगची व्यवस्था नाही, त्यामुळे कुठेही वाहने उभे राहतात. सविस्तर वृत्त बुलढाणा. दिवसेंदिवस बुलढाणा शहरात वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शहरातील प्रमुख चौकात तर वाहनांची मोठी गर्दी दिसून येत आहे. वाहने उभे करण्यासाठी पार्किंगची व्यवस्था नसल्याकारणाने मोठ्या प्रमाणात बरगच्च गर्दी वाढत आहे. असे म्हणतात, शहरातील रस्ते बंद झाले तर गावचा विकास होतो. मात्र शहरात प्रत्येक रस्त्यावर सध्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले जात आहे. अगोदरच अरुंद असलेले रस्ते आणखी अरुंद केले जातात, मात्र अतिक्रमण जसे आहे तसेच राहते. बुलढाणा शहरातील कारंजा चौक, संगम चौक, दशनाम चौक, त्रिशरण चौक व इक्बाल चौक व स्मशान भूमीकडे तसेच उर्दू शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यात व इतर चौकात मोठ्या प्रमाणात वाहनासह छोटे वाहन भर रस्त्यात उभे करण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना मोठा अडथळा निर्माण होत आहे. बुलढाणा शहरात सध्या वाहनांची प्रचंड वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली. तसेच शहरातील सर्वात मोठी समस्या ती म्हणजे सिग्नल नसल्या कारणामुळे मोठ्या प्रमाणात वाहनांची कोंडी होत आहे. अपघात होण्याचे प्रमाणसुद्धा वाढले आहे. सिग्नल नसल्यामुळे वाहनांना शिस्त नाही, त्यामुळे कोणी कुठून वाहन टाकते, त्यामुळे अपघात होताना दिसून येत आहे. यासह बुलढाणा शहरातील हॉस्पिटल लाईन म्हणजे जांभरुण रोड या भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ दिसून येत आहे. प्रशासनाने सदर गंभीर घटनेकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. आज बघा काय झाले. बुलढाणा शहरातील तहसील चौक ते I C I I C I बँकेपर्यंत तब्बल पंचेचाळीस मिनिटं वाहतूक कोंडी झाली होती. ॲम्ब्युलन्स ही चक्क वीस मिनिटं अडकून पडली होती. शारदा ज्ञानपीठ व भारत विद्यालय यांचे एकाच वेळेस शाळा सुटत असल्याने रविवार वगळता रोजच्या वाहतूकची कोंडी होत आहे. विद्यार्थ्यांना घ्यायला आलेली ऑटो गाड्यावर रस्त्यावर उभ्या असतात, त्यामुळे वाहतुकीस अडचण निर्माण होते. अठरा वर्षाखालील विद्यार्थी शाळेत आणतात टू व्हीलर बाईक्स.